Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. एक धाव शिक्षणासाठी आणि मुलगी वाचवा मुलगी शिकवा असा संदेश देत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि विजयभूमी युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून कन्याथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतून उभारण्यात आलेला निधी हा मुलींच्या शिक्षणासाठी वापरण्यात येणार आहे, अशी माहिती संकेत भासे यांनी दिली. हजारो मुलांनी कन्याथॉन स्पर्धेत सहभाग घेतला. शिवतीर्थ पोसरी इथून या स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. तीन, पाच आणि दहा किलोमीटर गटात असणाऱ्या या स्पर्धेमध्ये लहान मुलांपासून ते अगदी वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा सहभाग बघायला मिळाला. अपंग व्यक्तींनी सुद्धा धाव घेत मुलींना शिकवा असा जयघोष केला. आज स्त्रिया प्रत्येक क्षेत्रात अग्रेसर असून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. चूल आणि मूल या पलीकडचं आयुष्य जगण्याचा आणि शिक्षणातून समाज समृद्ध करण्याचा अधिकार स्त्रियांना सुद्धा आहे. या स्पर्धेतून जमा झालेला निधी हा मुलींच्या शिक्षणासाठी वापरण्यात येईल. दरवर्षी वाढत जाणारा प्रतिसाद आणि स्त्री शिक्षणासाठी सर्वांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे, अशी प्रतिक्रिया आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली. स्पर्धेमध्ये अव्वल ठरलेल्या खेळाडूंना आकर्षक बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. गाण्याच्या तालावर व्यायाम प्रकार आणि मनोरंजन हे सुद्धा कन्याथॉन स्पर्धेचं मुख्य आकर्षण होतं. मुलगी वाचवा मुलगी शिकवा असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी सुद्धा धाव घेऊन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सर्वांसोबत प्रचंड जोशाने धावणारे आमदार बघून त्यांच्या फिटनेसचं कौतुक झालं हे वेगळं सांगायला नको. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.